नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. परत एकदा नवीन विषयाचा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर हजर. काय ना मित्र, विषय थोडा इंटरेस्टेड आहे, तुम्हाला आवडण असा आहे, काहीतरी घ्यायजोगा आहे. आपले घ्यायसारखेच विषय असतात, आपण व्हिडिओ आणतो ते कामाचेच, तुम्हाला आवडतीन असे. हा पण व्हिडिओ तुम्हाला शंभर टक्के आवडणार, पहा तुम्ही आवडणारच. विषय थोडा थोडा कॉमेडी आहे, जास्त नाही, पण तुम्हाला आवडायजोगा कॉमेडी आहे आणि तुम्हाला तो आवडन पटन पटायलाच पाहिजे असा व्हिडिओ. काय तुमचं लग्न झालं का? जाऊ द्या, बाकीचं जाऊ द्या, सगळं चुल्यात जाऊ द्या. तुमचं लग्न झालंय का? झालंय झालंय झालं म्हणल्यावर तुमच्या वांग्यात घोडे जायले सध्या, जायले ना, वांग्यात घोडे जायले तुमच्या सध्या. लगे भंडारा वयले, जीवनाचा भंडारा. ढिल्ले ढिल्ले होऊन जायले तुम्ही, ढिल्ले ढिल्ले. म्हणा ना कसे, इचारा इचारा म्हणा आम्ही ढिल्ले कसे झालो. अहो ढिल्ले हे सगळा संसार परपंचाचा गाडा आणू आणू माणूस काही तंदुरुस्त राहत नाही, तंदुरुस्त नाही राहत, ढिल्ला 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 होऊन जातो. साध्या गोष्टी नाही या, परपंच आणणं, संसाराचा गाडा वाट वाटतोय तसा सरळ चालणारा नाही. ठीक आहे, जाऊ दे, आता तुम्ही लग्न करेलच आहे, काही सांगण्यात फायदा नाही. पण ज्या ज्या बाजारानं लग्न करेल नाहीत ना, आता सध्या व्हिडिओ पाहून राहिले पण लग्न करेल नाही, जय हो, अभिनंदन त्यायचं. भाऊ लग्न केलं नाही ना, करू नका. ज्यानं केलंय ना त्याला करू द्या, खोटं बोलत नाही, राग येऊ देऊ नका. पण ज्यानं ज्यानं केलंय त्याला करू द्या. तुम्ही नाही केलं ना, टाळ्या वाजवतो तुमच्या, टाळ्यान स्वागत करतो की तुम्ही नाही केलं आणि करू नका. काही फायदा नाही भाऊ लग्न करून. वांग्यात घोडे जाते माणसाच्या, वांग्यात घोडे जाते, भंडारा होतो सगळा भंडारा. हरणा तीळ खात्या सगळ्या, हरणा तीळ खाऊन घेत्या, सगळा खेळ होतो जीवनाचा खेळ. इतकुसा असलं ना तर मोठं वासून जातं. काही खरं नाही भाऊ, काही खरं नाही. म्हणून म्हणलं तुम्ही नाही केलं ना लग्न तर करू नका. आता इथून पुढं जरी ध्यानात ठेवा, करू नका. काही काही ठेवेल नाही त्याच्यामध्ये. मा स्वतःचा अनुभव सांगू राहिलो तुम्हाला, काही ठेवेल नाही. लग्न करूच नका. हा क केलं गेला बाराच्या भावात, गेला गडी बाराच्या भावात. आणि तुम्हाला जर करता करायचं असेल ना, इच्छा असती माणसाच्या मनात, आग असती आग की लगन लगन, नवरदेव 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 नवरी नवरदेव, लय आग असती. करा. आपल्याला काय करायचं, काय करायचं आपल्याला, करायचं तर करा. आपल्या तर तुम्हाला शुभेच्छा बुवा, शुभेच्छा डायरेक्ट तांदळाच्या अक्षदाच्या. तुमचं जे संसार गाडी आहे ना तुमची, डगडम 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 चालू बा चालू, ते शुभेच्छा तुम्हाला आमच्याकडून. करायचं लग्न तर करा, पण पहिली गोष्ट म म्हणणं करूच नका. पण करायचं तर करा आणि मारा जा, आपलं काही म्हणणं नाही बा तुम्हाला, काही म्हणणं नाही. सांगायचं फायद्याचं नाही तर काही गरज नाही फायद्याचं सांगायची कोणाला. आजकाल जमान्याला तुम्हाला सांगतो, खरं सांगतो बरं का, चांगलं आवडत नाही, वाईट जेवढं लवकर पचतंय ना, भले मग घंटा भरच्या त्याला ढाळका व्हायना, पिंगाट कपाळ्याना डबं घेऊन त्यो, त्याला वाईट जेवढं पचतंय तेवढं चांगलं अंगी लागतच नाही कोणाच्या. खोटं बोलतो का मी? खोटं बोलतो नाहीच, खोटं बोलतच नाही, आपल्या गरजच नाही खोटं बोलायची. हां, तर तुम्हाला एक प्रसंग सांगू राहिलो, तेव्हा तुम्हाला समजन लग्न करावा नाही करावा. तुम्हाला जर आवडला प्रसंग तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून द्या की भाऊ आमचं डंग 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 डंगळांग नकळांग डंगळांग नकळांग झालं, पार पडलंय. आमच्या शुभेच्छा राहतील बुवा तुम्हाला. पण मा प्रसंग सांगतो तुम्हाला, मा मा प्रसंग सांगतो. काय आहे ना, दोन महिने झाले, दोन महिने दोन महिने झाले रांडरू बायको फरार, कुठं पळून नाही जाईल, पळून नाही, ध्यानात बी नका आणू ते पळून जाणं. तसं आमची बायको तशी नाही, पण माहेराला गेली, माहेराला गेली ना, विचारा कशाने गेली, कशाने गेली विचारा. अहो मी सांगतो कशाने गेली. मरणाचे भांडणं केले, टांगा पलटी करून गेला मा, कोथाडून गेली मला.
साधा साधा खेळ नाही म्हणून सांगणं चाललं की बा लग्न करणं आणि बायको घरी आणणं म्हणजे माणसाचा भांडाराचे. भांडून गेली, चवतळू चवतळू येऊन काही बेलण्याखाली काही पळीखाली जसा जसं काही तिला ॲडजस्ट होईन तसं तसं तिनं मला जाऊ दे आता ते मोठेपणाच्या गोष्टी नंतर बोलू आपण. पण ती माहेराला गेली, काहून गेली काहून गेली विचारा विचारा विचारा. अहो काय सांगू तुम्हाला राजा हो, काय सांगू. खिडकी आहे का तुमच्या घराला? खिडकी असतातच ना बा माणसाच्या बंगल्याला, घराला खिडकी असतात का नाही? असतात का नाही? आमच्या बी घराला खिडकी तुमच्या घरासारखी मोठी, मस्त मोठी खिडकी. आणि काय सांगू तुम्हाला राजा हो, दररोजच्या सारखं मी आपली खिडकी उघडली, घराची खिडकी उघडली, खुर्ची घेतली, खिडकीजवळ खुर्ची टाकली घराच्या आत आणि मस्त बाहेर पाहायला लागलो, मस्त बाहेर पाहायला लागलो. खिडकी उघडून बाहेर पाहणं पाप आहे का? काय मोठा डोंगर पडतो का माणसावर खिडकी उघडून बाहेर जर पाहिलं तर? माया मतान तर नाही बा, पाप बी नाही होत आणि मोठा डोंगर बी कोसळत नाही खिडकीतून बाहेर पाहिलं तर. पण मी पाहिलं आणि मागून येऊन माया बायकून बी पाहिलं, तिनं पाहिल्याबरोबर खडाखड खडाखड खिडकी घेतली बंद करून, वा म्हणे इकडं दुसरीकडे बसत जा, पुन्हा डबल खिडकी उघडायची नाही. आणि बिल्डीना सेवा करायला मायावाली. तुम्ही माणसान खिडकी उघडणं खरं आहे का नाही? खिडकी उघडणं काही पाप आहे का? पण म्या उघडली, हे जखमारी झाली. कशामुळं? तर जी आमची खिडकी उघडली पहिलं नाही ना, तिथं मोकळा परिसर होता, मोकळा परिसर मस्त पैकी सगळं दिसायचं, सूर्यकिरण डायरेक्ट मस्त घरात प्रवेश करायचे खिडकीतून. पण आता नावीला जण नावीला जण ती जागा तशीच नाही राहिली. आता तिथं सरकारनं नवीन त्याचा प्रकल्प राबवला आणि तो प्रकल्प मला तर बरं झालं बरं, राबवला तर चांगली गोष्ट आहे, राबवला ना चांगली गोष्ट आहे. पण आमच्या घरच्याला तो सरकारनं राबवेल प्रकल्प आवडलाच नाही.
आवडाच नाही. तुम्ही म्हणसान कस काय, खरं आहे ना, सांगतो ना तुम्हाला काहून नाही आवडा. पहिलं ना आमच्या खिडकीच्या पुढं रिकामी जागा होती, पण त्याच्या पुढं सरकारनं महिलांसाठी सार्वजनिक संडास शौचालय बांधून ठेवलं. सार्वजनिक शौचालय महिलासाठी. आता त्याच्यात मा दोष आहे, सरकारनं बांधलंय, मला काही त्याच्यात दोषी आहे का मी? नया पैशाचा नाही. मग मी खिडकी उघडू नाही का सरकारनं बांधलं म्हणून? काय उघडाव का नाही? म्या नुसती खिडकी उघडली आणि बाहेर पायाचा पाहिलं बाहेर. आता बाहेर पाहिलंय, बायाच्या हातामध्ये डबे, काळ्या बाया, गोऱ्या बाया, ड्रेसवाल्या, साड्यावाल्या, गाऊनवाल्या, लुगड्यावाल्या, काष्ट्यावाल्या. आता माया खिडकीतून मी नाही पाहणार तर काय करू? पाहणार नाही तर काय करू? पाहायचो मी. ते माया बायकोला नाही आवडलं, ते तिला आवडलं नाही म्हणे तुम्ही बया पाहू राहिले, बया बंद करा ती खिडकी. आता खिडकी उघडणं पाप झालं बरं का. बंद केली खिडकी, मरणाचं भांडली आणि त्या खिडकीला कुलूप लावलं आणि चालल्या गेली थैली भरून मारलं. दोन महिने झाले अजून नाही, हातानंच लाटतोय ना, हातानंच शिजवतोय ना, हातानंच खातोय. काय करू? खिडकी लावली फक्त खिडकी, ती खिडकी लावेल, खिडकी उघडली. असा पराक्रम झाला. बायको गेली, आता दोन महिने झाले, येईन तशी राहणार नाही तिकडं, कारण चांगल्या सवयीची बाई आहे ती, सुशीलता आहे तिच्यामध्ये, सुज्ञानिक आहे. येईन ती वापस येईन, पण एवढं कुलूप लावून गेली आणि सांगून गेली, जर का कुलूप उघडलं का जर का कुलूप तोडलं तर गाठ मायाशी आहे म्हणे. म्हणलं बाबो मी काय आलो तोडू, तू आल्यानंतर डबल म्हणलं तुझ्या हातानं उघडून दे, नाही तर खिडकी बंद करून घे डायरेक्ट सिमेंटनं. हात जोडले तिला, जाय म्हणलं बाबा. हा पराक्रम झाला, मा काही दोष झाला का त्याच्यामध्ये? काही दोष म्हणून म्हणू राहिलो, लग्न करू नका. ह्या बाया आहे ना माणसाला कोणत्या बी कचाट्यात धरत्यात. आता हे काही मला काय म्हणते तसं धारेवर धरायची गोष्ट होती काही, धारेवर धरण्याजोगी गोष्ट होती का? पण मला माया बायकोन धारेवर धरलं.
ना सुकल्या गोष्टीसाठी. म्हणून राग आला, त्याग आला आणि सांगू राहिलो भाऊ, लग्न करू नका. तुम्हाला वाटलं असेल मला हा माणूस आपल्याला यानं तर केलं लग्न आणि आपल्याला नाही म्हणून राहिला, करू नका. करा दादा हो, तुम्ही बी करा, पण अशा प्रसंगाला तोंड द्यावं लागतंय. आणि बयाशी तोंड देणं, माणूस दहा माणसाला तोंड देईन पण एका बाईला तोंड देऊ शकत नाही, हे तुम्ही ध्यानात घ्या. एका बाईला तोंड देऊ शकत नाही. तुम्हाला करायचंय लग्न तर करा बाबा हो, फक्त असे प्रसंग जरा सांभाळून करा, जरा सांभाळून हाताळा, बरोबर ना? तुम्हाला हा प्रसंग कसा वाटलाय फक्त एकदा कमेंटमध्ये सांगा, लाईक करून द्या, मित्राला शेअर करा आणि वाटलं जर चांगलं तर द्या भाऊ सबस्क्राईब करा. कसं आहे? धन्यवाद.